नमस्कार, मी sangram Khopde. पुण्याचा ट्रॅफिकचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचा असेल तर आपल्याला पब्लिक ट्रान्सपोर्टवरती फोकस करावं लागेल. मागच्या एपिसोडमध्ये आपण बघितलं की metro is not the answer. मेट्रोच्या प्रशासनाचंच म्हणणं आहे की मेट्रो पूर्ण तयार झाली की 5 ते 7 लाख लोक ती रोज वापरू शकतील. 5 ते 7 लाख. ऑलरेडी आज 10 ते 12 लाख लोक बसेस वापरतायत. 5 ते 7 लाख मॅक्सिमम आपण पोचू शकू आणि ते सुद्धा किती लोक ते वापरतायत, त्याला फीडर सर्व्हिस कशी असणार आहे, आपण चालत मेट्रोला पोचायचं किंवा शेअर रिक्षाने पोचायचं आणि पुणेकर त्यांच्या कार्स आणि बाईक्स गिव्हअप करून मेट्रोनं किती प्रवास करतील हा अजून प्रश्न आहे मोठा. जगभरात मी म्हटलं तसं बस ही बेसिक पब्लिक ट्रान्सपोर्ट सिस्टम आहे. पर लॅख पॉप्युलेशन मागे हाँगकाँगसारख्या शहरात 320 बसेस आहेत, टोकियोमध्ये 177 बसेस आहेत, न्यूयॉर्कमध्ये 120, लंडनमध्ये 100, कोलकातामध्ये 80 बसेस, मुंबईमध्ये 65 आणि पुण्यामध्ये 26. म्हणजे 320 कुठे हाँगकाँगच्या आणि 26 कुठे. त्यामुळे बसेसचा नंबर वाढवण्याची फार मोठी गरज आहे. 13,000 कोटी रुपये आपण पहिल्या 2 लाईन्सवरती खर्च करतोय मेट्रोच्या. 13,000 कोटी रुपये. 1-2 हजार कोटी रुपये द्या, 3-1 हजार बसेस वेगवेगळ्या साईजच्या पुण्यामध्ये सोडा आणि मग बघा पुण्याचं काय होतं ते. ट्रॅफिकचे वगैरे प्रॉब्लेम्स आपले दूर होतील. एक आणखी असं म्हटलं जातं की पुणेकर काही आपली गाडी सोडायला तयार होणार नाहीत, पब्लिक ट्रान्सपोर्ट आम्ही वापरतच नाही, आमच्या त्या याच्यातच नाही आहे. हे खरं तर खोटं आहे, कारण ऑलरेडी 10-12 लाख लोक बसेस वापरतायत आणि बाकी सगळे आम्ही सुद्धा बसेस वापरायला लागू जर त्या स्वच्छ असतील, त्या रिलायबल असतील, त्या ॲक्सेसेबल असतील, त्या कम्फर्टेबल असतील, त्या अफोर्डेबल असतील आणि काहीतरी आपल्याकडे ते ॲप वगैरेची टेक्नॉलॉजी असेल की मला पटकन कळेल की आता इथे बस किती वाजता येणार आहे, कुठल्या नंबरची येणार आहे, मला जिथं जायचं आहे त्या नंबरची बस मला किती वेळात कुठे मिळेल, या बसस्टॉपवर जाऊ, त्या बसस्टॉपवर जाऊ. टेक्नॉलॉजी आहे, अवेलेबल आहे, सोपी आहे. हे जर मिळालं तर खऱ्या अर्थानं आपल्याला पुण्याच्या ट्रॅफिकचा प्रॉब्लेम पूर्णपणे लाँग टर्मसाठी आणि स्वस्तात. हे पैसे काही सरकारचे नसतात, म्हणजे सरकारचे असतात म्हणजेच आपले पैसे असतात, ते आपल्या टॅक्समधून जातात. त्यामुळे अर्थात मेट्रो आता बंद करायची का थांबवायची का असं कोणीच म्हणत नाहीये, ते शक्यही नाहीये. पण आधी बसेसवरती आपण फोकस करूया आणि आपला पैसा नीट वापरूया, आपले प्रॉब्लेम्स दूर करूया. यावर तुम्हाला काही कॉमेंट्स असतील तर अर्थात सोशल मीडियावर मला लिहा. माझा ईमेल ॲड्रेस दिला आहे, वेबसाईट दिली आहे आणि मला भेटायला बोलवा. तुम्हाला भेटायला येताना मी नक्की बसनी येईन. मी sangram Khopde. जय हिंद, जय महाराष्ट्र.